शेतकऱ्यांचा रस्ता राजकीय दबावामुळे बंद. खापरी येथील 8 शेतकरी अडचणीत. तहसीलदारांचा आदेश उपविभागीय अधिकाऱ्यांकडून स्थगित. शेतकऱ्यांवर शेती पडीत ठेवण्याची वेळ. मौजा खापरी शिवारातील जीवन देवडीकर, संजय देवडीकर, मारुती गव्हाळे, देवेंद्र देवतळे, बंडू देवडेकर, सौ देवतळे व सुरेश पिंपळे अशा 8 शेतकऱ्यांची 32 एकर शेतीकडे जाणारा पारंपरिक रस्ता एका राजकीय हस्तक्षेपामुळे बंद झाला. नाल्याच्या रुंदीकरणामुळे वहिवाट बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तहसीलदार मलिक निराणी यांच्याकडे निवेदन देत रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. नायब तहसीलदार ठाकरे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून नाल्याच्याकडून शेतकऱ्यांना रस्ता मंजूर केला. मात्र शेजारील एका महिला शेतकऱ्याच्या विरोधानंतर आणि एका राजकीय नेत्याच्या फोनवरून वर्धेच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी हा आदेश थांबवत रस्ता बंद केला आहे. या प्रकरणामुळे प्रशासकीय निर्णयावर होणारा राजकीय हस्तक्षेप आणि शेतकऱ्यांची उद्विग्नता पुन्हा एकदा समोर आली आहे, ज्यामुळे या शेतकऱ्यांना न्याय मिळणार का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांसमोर आता शेती करावी की पडीत ठेवावी असा प्रश्न निर्माण झालेला असून या संदर्भात शेतकऱ्यांनी वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. तसेच राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडूनही न्यायाची अपेक्षा व्यक्त केली आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Selu.